जावई पैशावाला भेटला. बाप साऱ्या जगाला सांगत फिरत होता. मात्र वर्ष झालं तरी पोरीच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नव्हता. विश्वास बसत नसेल तर vaishnavi hagvne या ताईची स्टोरी आपल्यासमोर आहे. 51 तोळे सोनं, 7-8 किलो चांदीचं ताट, महागडी गाडी आणि 1.5 लाखाचा आयफोन, तरीसुद्धा वैष्णवी ताईला घरामध्ये नोकरानीवाणी वागणूक देत होते, एका मोलकरणीवाणी वागणूक देत होते. त्या ताईचा प्रचंड छळ करण्यात येत होता. त्या ताईला खूप वेदना होत होत्या. त्या ताईला काय वाटत होतं, आपल्या वडिलांना आपल्या भावाला काय सांगावं, कारण त्या ताईनं स्वतः लव्ह मॅरेज केलं होतं. पण ताई, तू त्या निर्लज्ज माणसाला ओळखायला पाहिजे होतं. त्याचं तुझ्यावर नाही तर तुझ्या वडिलाच्या पैशावर जास्त प्रेम होतं. तू त्याला इथंच ओळखायला कमी पडली. एवढं सुद्धा या ताईच्या घरच्यांना देऊन सुद्धा त्या ताईच्या घरच्यांनी आणखीन पैशासाठी या ताईला एवढं छळा. बापांनो, श्रीमंती पाहून कुणाच्याही हवला नका करू आपल्या पोटचा गोळा. काय वाटत असेल त्या बापाच्या जीवाला, एवढी लहानशी मोठी केली कळी आणि नाग वैष्णवीताईचा गेला बळी. वैष्णवीताईला भावपूर्ण श्रद्धांजली. लोक काय म्हणतील या भावनेनं आईवडिलांनी मुलीचा संसार लावण्याचा फसला आणि वैष्णवीसारखी मुलगी गमावली. आता असा प्रश्न पडतो की मुलगी माहेरी आली असती तर वाचली असती, पण समाजाने तिला भरपूर गालबोट लावलं असतं. हे सत्य देखील आपण नाकारू शकत नाही, पण समाजानेही अशा प्रकरणामध्ये दखल द्यायची नाही. उलट असं काही असेल तर सपोर्ट करायचा, सहकार्य करायचं. एखाद्याच्या मुलीबाबत अशी उलटसुलट चर्चा करू नये असं माझं प्रामाणिक मत आहे. वाईट प्रसंगी एखाद्याला धीर द्यायला शिका, उचाक्या पाचाक्या करू नका. वैष्णवीताई, तुझ्या त्या हैवानासोबत तो फोटो बघून तुझा त्याच्या खांद्यावर हात आहे, खूप वाईट वाटलं. तुझ्या मनात कल्पना देखील सुद्धा आली नसेल की पुढं चालून हा हैवान माझ्यासोबत एवढं वाईट वागेल. प्रेमामध्ये तुला कदाचित योग्य अयोग्य याची कल्पनाही नसेल. तुझ्या घरच्यांना एवढं सोनं नाणं दिलं, महागड्या गाड्या दिल्या, वाटेल ते दिलं किंवा आणखी भरपूर दिल्यानं तुला काय वाटतं समोरचा आणखीन सुखी होईल? ताई, असं नाही, समोरच्याची भूक आणखीन वाढत गेली. पण कदाचित हे तुझ्या अजिबात लक्षात आलं नाही. हे तुझ्या लक्षात यायला पाहिजे होतं. यांचं आपल्यावर प्रेम नाही तर आपल्या बापाच्या पैशावर प्रेम आहे, हे तू ओळखायला पाहिजे होतं ताई. हे लोक आपल्या बापाच्या पैशावर प्रेम करतात, आपल्यावर नाही. ताई, तू त्याच वेळेस निघून यायला पाहिजे होतं. ताई, माणूस आयुष्यातून गेला तर सगळं संपत नसतं. माणूस चुकतो हे मान्य आहे, पण त्या चुकण्यालाही काही वाटा असतात, काही पर्याय असतात. कदाचित तू हे सगळं तुझ्या आईवडिलांना सांगितलं असतं ताई, तर तू आज जिवंत असती. असो, आता या सगळ्या गोष्टींची कल्पना करून काय फायदा, पण तुझ्यासोबत काय झालं, तुला किती छळलं हे फक्त त्या छळणाऱ्याला आणि तुलाच माहिती आहे. परमेश्वर त्या पापींना लवकरात लवकर त्यांच्या पापाची शिक्षा देवो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि ताई, तुला भावपूर्ण श्रद्धांजली.